बघा, तांदळाच्या किमतीमध्ये 20% घट झाल्यास गृहिणी 1200 रुपयामध्ये आणखी 5 किलो तांदूळ जास्त खरेदी करू शकते, तर प्रति किलो तांदळाची कमी झालेली किंमत काय? प्रश्न सोडवायचा कसा सर? तांदळाच्या किमतीमध्ये झालेली घट आहे लेकरांनो 20%. असं झाल्यामुळं उदाहरणार्थ पूर्वी बाया एक्स किलो तांदूळ 1200 रुपयामध्ये खरेदी करत असतील, तर आता झालेला बदल हा तांदळाच्या किमतीमध्ये 20% घट झाली, त्यामुळं काय झालं की ह्या गृहिणी म्हणजेच स्त्रिया 5 किलो तांदूळ जास्त खरेदी करत आहेत तेवढ्याच रकमेमध्ये. लेकरांनो, ही अशा पद्धतीची मांडणी. हे 20% जरा दूर झाले सर, आहे का नाही? लक्ष द्या. लक्ष दिल्याशिवाय लेकरांनो लक्षात काहीही येत नाही. हे 20%. आता हे दोन अपूर्णांक, छेद समान आहे, छेदस्थानी 1200 सर, अंशस्थानी यक्स वजा यक्स अधिक 5 बराबर 20 टक्क्यांची मांडणी 20/100 अशी करा किंवा करावीच लागते. 20% म्हणजे 100वर 20 रुपये कमी झाले. लक्ष द्या. आता यक्स वजा यक्स म्हणजे हे दोन्ही यक्स कटले, 5 छेदस्थानी 1200 बराबर 20 छेदस्थानी 100 हा अपूर्णांक संक्षिप्त करा. शून्याला शून्य कटलं, बे एक बे, बे पंच 10, हा अपूर्णांक फक्त 1/5 उरला.
लक्ष द्या. आता 5 छेद 1200 कडे येताना हा अपूर्णांक लेकरांनो गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. लक्ष द्या, या दोन अपूर्णांकाचा गुणाकार किंवा हा भाग देता येईल का? 5 दोन्ही 10 सर, उरले 2 झाले 20, 5 चूक 20 आणि हे शून्य उरलेलं 240 वर, म्हणजे खेळ आटपला. 5 छेदस्थानी काय तर 240 एवढा भाग द्या. 5 चूक 20 आणि 5 8 40. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय आहे? उत्तर आहे. तर प्रति किलो तांदळाची कमी झालेली किंमत काय सर? त्याचं उत्तर 48 रुपये. तर प्रति किलो तांदळाची कमी झालेली किंमत काय? त्याचं उत्तर 48 रुपये. आणि हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी, तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.